तोंडाला बघा, हे कोल्हापुरी मिसळ आहे बघा. कटवडा, कटवडा पण आहे.
प्रकाशजी बरोबर सोबत आमचे सचिनजी परब, आमचे जयेश सावंत, आपण स्टेजवरती यायचे साहेब.
स्पेशल थाळी.
संतोषभाई स्टेजवरती आहे.
जय शिवराय, मी milind khot, Jara hatke YouTube channel आपले स्वागत आहे.
काका, मला जोराची भूक लागली, काहीतरी चटाकेदार खायला दे.
चटकदार खायला पाहिजे हा, घरातलं तर खात नाहीत मसालेवाले, बाहेरचं पाहिजे हिला खायला, चटकदार खायला पाहिजे आहे.
चल.
हा मंडळी, झणझणीत मिसळ आहे, महोत्सव भरलेला आहे, तर मिसळ महोत्सव पाहायला जाऊया आणि चटकदार मिसळ खायला जाऊया.
तुम्हाला पण मजा येईल, चला तुम्ही पण.
चला मिसळ महोत्सवाला. लालबाग मार्केट आणि हा मिसळ महोत्सव. मिसळ महोत्सव, मिसळसाठी गर्दी जमली आहे. मिसळ महोत्सव
मनपूर्वक स्वागत करतोय.
गर्दी जमली आहे.
एक एक पीस निकाल के किड्स झोन या ठिकाणी पाळणे आणि लहान मुलांच्या खेळण्यासाठीचं जे खेळाचं दालन आहे त्या ठिकाणी जे आपण इतरत्र दुचाकी वाहनं पार्क रंगारीमध्येच लाडका लंबोदर इथून आले.
बघूया. गावरान तडका कोल्हापुरी मिसळ,
काय खाता आपण आज?
हो गावरान स्पेशल मिसळ, कोल्हापुरी स्पेशल मिसळ.
कोथिंबीर वडी खाल्ली त्या ठिकाणी उपस्थित आहे आणि ती गोळा खाल्ली आहे.
हो हो. काय काय तुमच्याकडे मिसळ?
तिच्या समोर आमच्या एकट्याच माऊली बसले, त्यांच्याशी आपण गप्पा मारूया.
आपल्याकडे तीन व्हेरायटीमध्ये मिसळ आहेत. साधी मिसळ आहे, गोडा मिसळ आहे आणि स्पेशल मिसळ आहे.
तुमच्या सूनबाई आली म्हणजे बिल त्या भरतात थोडक्यात.
ही भजी आहे का?
हा भजी, बटाटा भजी आहे.
अच्छा, आणायला गेले. बरं, काय खाताय, काय खाल्लं आज?
त्यात माव्याचा गुलाबजामुन आहे. हा.
कुठली? किती लांब, बापरे.
मिसळ पावसोबत शिवशक्ती फास्ट फूड आहे, तिथे तुम्हाला स्पेशल काय काय आहे, कोथिंबीर वडी आहे, काय काय आहे, थाळी मिळेल तुम्हाला, व्हेज थाळी मिळेल तुम्हाला इथे.
2 दिवस 3 रात्र प्रवास करून आलेल्या सर्व मान्यवरांचं, खाद्यप्रेमी पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय.
150 रुपयाला व्हेज वांग आहे,
150 रुपयाला व्हेज थाळी आहे. भरलं वांग आहे,
आणि
हे पिठलं आहे, हे बटाट्याची भाजी आहे,
हा
नितेश सुवारे निर्माता दिग्दर्शक संकल्पनाकार आणि कोमल
मटकीची उसळ आहे, छोले पनीर आहे आणि हे भरीत आहे.
हा हे बरीच आहे.
जाधव निर्मित संस्कृती महाराष्ट्राची या कार्यक्रमाला आपण सुरुवात करत आहोत.
धन्यवाद.
आपण स्थानापन्न होऊन हा कार्यक्रम पुढचा अनुभवूया.
कोरगावकर, काय बोलता, कशी वाटली मिसळ?
खाता खाता हा कार्यक्रम आपण पाहू शकता.
कुठची घेतली मिसळ?
मी पुन्हा एकदा सांगितल्याप्रमाणे महत्वाची सूचना आपल्याला करतोय की आपण अशा डिरेक्शनमध्ये बसा खाताना की आपला घास तोंडापर्यंत सगळं काही मिळतंय.
किती पाव खाल्ले? चारच फक्त. तुम्ही? आम्ही अजून खायचं बघायला. कोल्हापुरी मिसळ हे बघा, मडक्यामध्ये एकदम शिजवत आहेत
त्यामुळे प्रत्येक स्टॉलला हळूहळू गर्दी आता वाढणार आहे. जसजसा जेवणाची वेळ होईल, मला असं वाटतं साधारणतः 9 वाजता ही जेवणाची वेळ होती, म्हणजे 9 वाजल्यापासून 10:30 वाजेपर्यंत गर्दी प्रचंड तुम्हाला हँडल करायची.
बघा, एकदम तडका, लाल तडका हे बघा. आणि हा मला वाटतं वडा आहे ना, हा वडा आहे ना, कटवडा बघा, कटवडा मिसळ,
सर्व मिसळ स्टॉलच्या मालक चालक खूप सहकारी यांना खूप साऱ्या शुभेच्छा.
एकदम झणझणीत अशी मिसळ खायला इथे अवश्य भेट द्या.
आणि वळूया गड या तुम्ही खाताना जर कोणी खात असेल खवय्ये तर हा डान्स परफॉर्मन्स झाल्यानंतर टाळ्या वाजू नका, ते तुम्हाला शक्य होणार नाही.
विवाद कोल्हापुरी कटवडा. आणि हे बघा, बघा मिसळ विवादची. हे मातीच आहे, हा
इकडचं तिकडचं त्या डिशवर जाईल.
इथे बघा.
दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाची, अशा डिरेक्शनमध्ये बसा की तुम्हाला हा कार्यक्रम नीट पाहता येईल, अदरवाईज तोंडातला घास कानात जाऊ शकतो.
आणि इथे सोबत बाजूला कटवडा पण आहे आणि तुम्हाला इथे डोसा पण मिळेल.
ही नृत्याचे प्रकार विविधतेने नटलेल्या आणि छान अशा संस्कृती परंपरेच्या माध्यमातून इथं सादर होत आहेत.
जुन्नरची मटकी मिसळ, जुन्नरची मटकी मिसळ आहे बघा, मातोश्री मिसळ.
हे सगळे गुणी कलाकार आहेत आणि महाराष्ट्रात ते गाजत आहेत.
आणि सोबत बाजूला वडा मिसळ आहे,
कोमल जाधव आणि आमचे हितेश सुवारे यांची ही संकल्पना आहे.
त्याच्यासोबत हे बघा वडा मिसळ, पाव वडा पण आहे.
संस्कृती महाराष्ट्राची पुढील हे बहारदार नृत्य सादर करतायत गवळ्यांच्या माध्यमातून.
हे बघा मुगाची.
पाहूया मनसे मिसळ महोत्सव 2024.
जुन्नरचे आहेत तुम्ही? हाय.
मेघा मुके, हा
राजेशाही पारनेरी मिसळ, यांच्याकडे पारनेरी मिसळ आहे, पारनेरची, नगरची पारनेरी मिसळ.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
आणि हे बघा ही मुगाची आहे, हिरवी मिसळ आहे मुगाची.
आणि त्यांना त्यांच्यासाठी 4 लाख व्ह्यूज सुद्धा आहेत. आपण जर पाहिले तर एकदा मनापासून जोर, ही महाराष्ट्राची शान आहे.
बघा मटकीची मिसळ,
जरा जोरदार जोरदार आहे, खूप छान. गुणवंत शिक्षक पुरस्कार
राजेशाही कॉम्बो मिसळ बघा.
आपल्या रिटायरमेंटचे सन्माननीय मनसेचे शिवडी विधानसभेचे जोरदार टाळ्या.
विठू माऊली, विठू माऊली मिसळ.
तुमचं खूप खूप आभार आणि आई जगदंबा गणपती बाप्पा तुम्हाला उदंड आयुष्य देऊ दे.
तुमच्याकडे काय काय आहे?
तुमचं पुढचं आयुष्य जे आहे, सेकंड इनिंग आयुष्य जी आहे ती आनंदमय वातावरणात जाऊ देत, ह्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
म्हणजे काळा तांबडा
त्याचप्रमाणे तेजुगाय मेन्शन
चुलीवरती भाजलेल्या मसाल्यापासून बनलेला आहे.
अच्छा,
म्हणजे तेजुगाय सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, तेजुगायचा राजा येथील महाराष्ट्रातील ख्यातनाम फोटोग्राफर छोटू दादा, आपलंही सहर्ष स्वागत करतोय.
हे बघा विठू माऊली तांबडा रस्स्याची मिसळ आहे आणि ही काळ्या रस्स्याची मिसळ आहे.
अनेक गुणी चेहरे, अनेक रसिक प्रेक्षकांमधून अनेक मित्रपरिवार आहेत, ओळखीचे परिचयाचे.
बघा पाणी सुटलंय ना तुम्हाला. आणि कॉम्बो विठू माऊली स्पेशल, ह्याच्यामध्ये काळा आणि तांबडा मसाला, काळा आणि तांबडा मसाला पण आहे सोबत, सोबत स्वीट्स पण दिलाय.
त्याचप्रमाणे आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माजी शाखाध्यक्षा वसुंधराताई, तुमचंही मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय. पद जरी गेलं असलं तरी सुद्धा मनातले जे ऋणानुबंध असतात ते कधी न मिटणारे असतात.
स्वीट्स काय स्वीट दिलंय ते काय?
आज जरी तुमची जागा शाखाध्यक्षा स्नेहाताई आयरे खूप छान पद्धतीने हाताळत आहेत.
गावरान तुपातले खोबऱ्याची वडी स्वीट म्हणून दिलंय. आणि बघा यांनी ताट सजवलंय ना, ते बघा, हे बघा पितळेचं पाणी आहे, पितळे तांब्याचे पाणी आहे,
मी विनंती करेन आमच्या महिला शाखाध्यक्षा स्नेहाताई आयरे, वैदेही चव्हाण यांच्याकरता जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण त्यांच्या नेतृत्वामध्ये आजचे हे सोहळे घडत आहेत.
सगळं पितळेच्या ताट सजवलंय.
विशेष कौतुक करतोय ते सन्माननीय शाखाध्यक्ष, या सोहळ्याचे शाखाध्यक्ष म्हणून प्रमुख आयोजक आहेत ते ॲडव्होकेट शरददादा राऊत, आपणही सहर्ष स्वागत करतो आणि कौतुक करतोय.
ताई सजवत आहे. तुम्ही कुठचे?
काहीतरी वेगळं करायचं, काहीतरी युनिक करायचं, काहीतरी क्रिएटिव्ह करायचं या सोहळ्यासाठी आमच्या महाराष्ट्र
नाशिकच्या इथे पारनेर. कोल्हापूरची मिसळ, चुलीवरची मिसळ आहे बघा. हे बघा ही चुली आहे, हे बघा, आणि चुलीवरची मिसळ बघा, हे बघा, बघा आणि तरी बघा पाणी सुटलं असेल तोंडाला बघा.
आमच्या शलाकाताई मोती
हे कोल्हापुरी मिसळ आहे बघा. कटवडा पण आहे.
प्रकाशजी लहाने एक उत्तम चित्रकार आणि गणपती बाप्पांना जे सोहळं नेसवलं जातं त्यामुळे गणपती बाप्पाचं जे गणेशजी दाळवडेकर,
कटवडा मिसळ खायला काय मजा येईल ना, तर अवश्य भेट द्या इथे. आणि आम्ही कोमल कोल्हापुरी, आम्ही कोल्हापुरी. हे आचरेकरांची मिसळ आणि सोबत वडे पण असत.
प्रत्येक आपण पोहोचत नाही किंवा एक पर्टिक्युलर मिटिंग जी असते, सभा जी असते ती पूर्ण होत नाही तोपर्यंत हे कोणी आमचे पदाधिकारी इथून जात नाही.
आचरेकरांनो, हो आचरेकरांनो वडे आहेत ना, मिसळ वडे
मी विनंती करतोय आपल्या राजश्री गोसाई वहिनी आपण स्टेजवरती यायचे.
हे बघा. हे बघा, हे मिसळ सोबत वडे आहेत.
त्याचप्रमाणे
हे बघा, बस. हे बघा, आणि मिसळ आहे.
आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय. स्थानापन्न होऊन कार्यक्रमाचा आस्वाद घ्या. जर कोणाचं नाव घ्यायचं राहून गेलं असेल तर क्षमस्व.
आचरेकरांची मिसळ मालवणी वडे सोबत,
आपण वळूया सन्मान करत मी विनंती करतोय.
सोबत मालवणी वडे असत ना आचरेकरांनो.
विनंती सावंत साहेब, आपण कृपया जेव्हा ह्यांच्या गणपती बाप्पाच्या चरणी, गणपती बाप्पाच्या जवळ, गणपती बाप्पाच्या कवेत जातात, किती अनुभव गोड असेल.
साताऱ्याचा बटाटा, हे बघा इथे बटाट्याचा
आपण बघा विचार करा, एखादी छोटी मूर्ती आपल्या घरात असेल तर आपण सारखं तिला असं आलेले आलेले असं करतो आपण, किंवा what ever लहान मुलासारखं आपण त्याला बाळगतो.
स्प्रिंग पोटॅटो, स्प्रिंग पोटॅटो. हे बघा,
मात्र तुम्ही त्याप्रमाणेच तुम्ही त्याच्याशी वागत असाल, ट्रीट करत असाल. हे मांगल्याचं प्रतीक आहे, 64 कलेचा अधिपती आहे. त्या गणपती गणरायाला प्रार्थना करेन की आपण पुढच्या वर्षी 3.5 नाही तर 3500 गणपती बाप्पाला सहन काम तुमच्याकडे येवो आणि ते तुम्ही तुमच्याकडून कधीच.
वाव, हा बघा चीज
वा, खूप छान.
मस्त. तुमचं आहे?
भायखळा विधानसभेच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उप शिक्षक पुरस्कार प्राप्त आमच्या राजश्री गोसावी प्लीज पुढे या.
काय ऐकलं. हे बघा आमच्या ओळखीचे भेटले. आणि काय घेतलंय? कुठची मिसळ घेतली तुम्ही?
आता त्यांचा आवाज बसलाय, त्यांना बोलता नाही कळणार, पण राजेश्री वहिनी मजा आली, खूप बरं वाटलं, तुमचा आशीर्वादही घेतोय.
हा वडा, कटवडा मिसळ घेतली यांनी. कोल्हापूर वगैरे.
खूप खूप अशी माणसे होऊन गेले.
तू खाणार मिसळ? तू खाणार मिसळ? आणि हे बघा आले आहेत आमचे मिसळचा आस्वाद घ्यायला आलेले आहेत दोघंही.
या असे हा, आज तुमचा वाढदिवस आहे.
आणि इथं मिसळ लावायला आता पाळणा आला पाहिजे हिला.
नम्रताताई विभाग अध्यक्ष म्हणून आपण काय ताईनं काय शुभेच्छा द्या.
महाराष्ट्र नवनिर्माण सेने विधानसभेतर्फे संपूर्ण महिला वर्गाकडून त्यांना मनपूर्वक हार्दिक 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 शुभेच्छा.
हे बघा इथे एकटेच मिसळ हे उभे आहेत आणि हे मिसळ खात आहेत बघा. हा हा ह्यांना मिसळ देत नाहीत.
आणि अशाच तुम्ही नेहमी हसत खेळत आणि आमच्या पक्षाला तुम्ही एवढं म्हणजे वय वय त्यांचं भरपूर आहे, पण त्या वाटत नाहीये.
हा हे मिसळ खात आहेत बघा. काय ह्यांना मिसळ कोण देणार हो? तिघही खाता एकदम. तिघही खात आहेत काय? काय मला वाटलं कशी आहे मिसळ?
70च्या पार गेले, 70च्या पार आहेत त्या.
मिसळ कशी आहे? तर इथे काही अशी थोडी छोटे बच्चे कंपनीसाठी आणि थोडी मजा पण आहे.
पूर्विका पाटकर,
हे बघा
आशाबाई जाधव, वंदना लोणे,
बॉल टाकायचे, हे बॉल टाकायचे असे.
पूजा काकूरकर,
सोड बॉल, सोड तू बॉल सोड.
बॉल सोड, बॉल सोड.
हा
विजयजी गावकर, सुमनजी घोसे, कृष्णा मावळे,
त्या नंबर प्रमाणे बॉल सोडले तर तसं मिळणार. हे बघा तुला काहीच नाही मिळालं.
हे सगळे आमच्या परिवारात किती फळी आहे.
आता बघूया काय करतायत. हा कुठची नोट?
500ची नोट आहे काय?
500ची नोट नाही आहे. बघूया आता कुठची नोट देतात बघूया. हा
हो 50. हे काय
पहिल्या फटक्यात कॅच आहे नाही. आणि अशा प्रकारे आता ही शेवटची आहे, बघूया आता शेवटची नाही, गेले 30 रुपये.
महाराष्ट्र राज्याच्या
चला
ती पण त्याच्यावर पडली.
हे बघा बच्चे कंपनी. हाय आवे
आणि नमस्कार पवार यांचे ते बंधू आहेत. नवरदेवाचा अगदी मामा पवार साहेबांची माझा भाऊ आहे. सन्माननीय नवनिर्वाचित
हाय.
सकाळच्या राम महाराष्ट्राची या सन्माननीय शिंदे साहेबांना विनंती करतो, आपण पण दोन समाजसेवक संजय पवार यांचे या ठिकाणी आगमन झाले. संजयजी पवार साहेब, आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. पुष्पार्घ. या महाराष्ट्राला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अहोरात्र कष्ट केले आणि आज त्याच शाहिरी बाणा जपणाऱ्या त्या मराठवाड्याची तिसरी पिढी
पाणीपुरी, पाणीपुरी खात आहे. तू आईस्क्रीम बोलाय. अरे अरे काय बोलतोस तू? आईस्क्रीम
निशांत जैनू शेख यांच्या ठिकाणी आगमन झाले. महाराष्ट्र स्टेजवरती मान सन्मान द्यायचे.
यांना पण भूक लागली पाणीपुरी बघून.
निलेश शिंदे, कृपया आपण वरती या. ही अशी हस्ती आहे ज्याची चर्चा महाराष्ट्रभर आहे. खूप गुणी आणि खूप रुबाबदार असा हा रांगडा आमचा शाहीर, शाहीर निशांत शेख यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे मनापासून.
चला पाणीपुरी आलेली आहे. हे बघा पाणीपुरी खाते.
त्यांची आई शाहीर, वडीलही टाळ्या झाल्या पाहिजेत. ज्यांना ज्यांना असं वाटतं की आपल्या धन्यवाद, जय हिंद. बिर्याणी असेल किंवा इतर पदार्थ त्यांच्याकडे आहेत, स्नॅक्स असतील, बर्गर असतील, पिझ्झा असेल किंवा गावरान तडक्याची मिसळ असेल, शिवशंकर मालवणी मिसळ असेल, कोल्हापूरची माठातली मिसळ असेल.
तुमचं पाठबळ हे लांबू नको, थोडंसं जवळ आपलं, तर आम्ही कृतकृत्य होऊ ही विनंती आहे.
कांदा जो टाकताय जोरात आणि चालू आहे आता आक्रमण. काय
या आजा बेटा आजा.
हा आक्रमण.
नेहमी आपल्या कौतुकानं व्हॉट्सअपवरती किंवा फेसबुकवरती सुप्रियाताई दळवी हे आपल्या नातीचे फोटो अपलोड करायचे.
हा पहिल्यांदाच ना वड्याबरोबर मिसळ खाल्ले, पहिल्यांदाच तुझी
एवढीशी असल्यापासून तिला बघतोय, आज ती 3 फुटापर्यंत झाली आहे.
पावाबरोबर खाल्ले मिसळ कशी लागते वड्याबरोबर मिसळ?
जरा या लाडक्या बेबीसाठी जोरदार टाळ्या.
हे आचरेकर आहेत आपले स्पेशल कोकणातले, त्यांची वड्याबरोबर मिसळ, कोकणी वड्या मिसळ.
कियारा दळवी. आणि कुठलं गाणं डान्स करणार आहेस?
नको, मला बंगला नको.
बरं, समजणे खूप सुरुवात आहे आणि विदाऊट क्लास ती नाचते हे कळतच आहे तिच्या सादरीकरणावरनं.
हे बघा वडा, वडा मिसळ एकदम झणझणीत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवरती ज्यांचं असीम प्रेम राहिलंय, आता तसं काही नाहीये. साहेब या सोहळ्याला शुभेच्छा देण्याकरता आले की चांगलं काहीतरी विभागामध्ये होतंय.
कशी आहे मिसळ? चांगली आहे, चांगली आहे मिसळ.
आणि बरं का साहेब, तुम्ही जर पायंडा टाकलेला आहे, नियम त्याचं उल्लंघन होता का म्हणे, तर निलेश इंदम आणि ॲडव्होकेट प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचले.
हाय छान आहे. हाय तिकडे
साहेब तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक सरचे स्वागत करतो.
अप्रतिम असा हा मिसळ महोत्सव होता.
खूप बरं वाटलं, कारण तर आज देवाच्या आणखी काय मागितलं असतं तर ते पण मिळालं असतं.
आम्ही ताव मारलेला आहे, पण ताव मारलेला आहे.
खात होती तेव्हा तुमच्या तोंडातून पाणी आलं असेल.
मी विनंती करतोय काळाचौकी पोलीस ठाण्याचे सन्माननीय कर्तव्य दक्ष,
हा तर आम्ही सगळ्यांकडनं मिसळ पाव आणली होती. या सर्वांकडनं एक एक मिसळ आणून एकदम सर्वांची एकदम उत्तम टेस्ट आहे. तुम्ही नक्की भेट द्या, रविवारपर्यंत आहे तर अवश्य भेट द्या, रविवारपर्यंत आहे.
प्रामाणिक, एकनिष्ठ आणि वेल पर्सनॅलिटी डॅशिंग नेतृत्व पोलीस निरीक्षक नंदकिशोरजी जाधव साहेब यांचं या ठिकाणी आपल्या असंख्य
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
आणि
कर्मचारी वर्गांच्या सोबत आगमन झालंय.
धन्यवाद.